नमस्कार मित्रांनो, हे गायमुख तीर्थक्षेत्र आहे तुळजापूर येथील. समोरूनच झरा वाहत आहे. पंचगंगेच्या सर्व नद्या इथे आलेल्या आहेत आई तुळजाभवानीच्या चरणी. तुम्ही बघू शकता,
चल ना, आपण पण जाऊया.
किती छान आणि मस्त पवित्र क्षेत्र आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. खूप छान पवित्र तीर्थक्षेत्र आहे मित्रांनो हे. अखंड महाराष्ट्राची कुलदैवता श्री तुळजाभवानी चरणी आज पौर्णिमा निमित्त आम्ही दर्शनास आलेलो आहे.